MPSC वर जीवापाड प्रेम करणाऱ्या सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. गण्याची पूर्ण 2025 ला MPSC होणार UPSC म्हणून गण्याची लागली. दिसतंय तुम्हाला बे गण्या, या गण्या ना एवढा भारी आहे स्पर्धकांना तुम्हाला सांगतोय. याला आधी म्हटलं की अरे राज्यसेवा लईच सोपी आहे रे भाऊ, हा ना मस्त बैठक वाढव. याला बैठक म्हटलं की लमचाले हेच. अबे बैठक ते न हो, बैठक अभ्यासाची वाढव. लमचा बस झिपरी सोबत हेच धंदे रोज है ना, बाकी काहीच नाही. आणि आता बोंबलते ना म्हणते MPSC होणार UPSC. अबे MPSC कशी होणार बे UPSC? नाही मग का होणार तर तुला मनाचे काय? अच्छा म्हणजे लई जबरदस्त बदल, लईच जबरदस्त बदल. गण्या म्हणते लईच जबरदस्त बदल. बापू जबरदस्त बदल म्हणजे काय, पूर्णच बदलला का? पूर्णच बदलला नाही ना, का कसा मग? अच्छा ठीक आहे, गण्याची गण्यासोबत जाऊ द्या, त्याची पूर्णच आहे ना. आपण बघूया की MPSC 2025 ला खऱ्याच अर्थाने UPSC होणार आहे का आणि पूर्णपणे बदल होणार आहे का, की किती बदल होणार आहे? चला बघूया, let's go. हे बघा, नो चेंज. गण्या म्हणते पूर्णच, आपण म्हणतो नो चेंज. स्पर्धक मित्र मैत्रिणींनो, MPSC राज्यसेवा याची पूर्व परीक्षा आतापर्यंत जशी होत होती, कारण ऑलरेडी तो पॅटर्न UPSCचा जो आहे प्रिलिमचा तोच अडॉप्ट केलेला होता MPSCने, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये कुठलाही बदल नाही. त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल दोन पेपर आहेत, पहिला पेपर आणि दुसरा पेपर. पहिला पेपर जो आहे तो कंपल्सरी, दुसरा जो आहे क्वालिफाईंग आहे, जनरल स्टडीज ज्याला आपण म्हणतो पेपर 1 ला, आणि दुसऱ्याला CSAT म्हणतो. याच्यात काही बदल नाही. मग याच्यात बदल नाही तर कशात बदल? तर मुख्य परीक्षेमध्ये बदल. मग मुख्य परीक्षेमध्ये बदल तर हा कसा आहे? जबरदस्त गुगली तर नाही? बघूया. यस, गुगली कुठे टाकणार 2025 ची MPSC राज्यसेवा? तर मुख्य परीक्षेमध्ये पण आहे आणि मुलाखतीमध्ये पण आहे. तुम्ही म्हणाल मुलाखत सर काय ग्रुप डिस्कशन वगैरे होणार की काय, गण्याची तर अजूनच पूर्ण ना. तर बघूया मुख्य परीक्षा आणि मुलाखत याच्यामध्ये निश्चित कुठली गुगली MPSC टाकणार आहे.
तर आपल्याला दिसतोय संख्यात्मक बदल. मित्रांनो, लक्षात ठेवा की कुठलीही परीक्षा असो, स्पर्धा परीक्षा, त्यामध्ये तुम्हाला दोन प्रकारचे बदल दिसणार. एक संख्यात्मक बदल दिसणार आणि दुसरा गुणात्मक बदल दिसणार. संख्यात्मक बदल म्हणजे त्याची व्यापकता वाढवल्या जाते आणि गुणात्मक बदल म्हणजे त्याचे स्वरूपच बदलवल्या जाते आणि त्याचं जे डायनामिक्स म्हणतो है ना, ते डायनामिझम आहे जबरदस्त ड्रास्टिकली चेंज केल्या जाते, त्याला आपण गुणात्मक बदल म्हणतोय. आपण संख्यात्मक बदल आधी बघूया. संख्यात्मक बदल मध्ये काय आहे बघा, लक्षात घ्या. संख्यात्मक बदल मध्ये आतापर्यंत म्हणजे 2024 पर्यंत मुख्य परीक्षेला किती गुण, तर तुम्हाला दिसतात 800 गुण. किती पेपर्स? 6 पेपर्स, बरोबर आहे. म्हणजे इंग्रजी मराठी बघतोय आपण भाषेचा आणि सामान्य अध्ययनचे 4 पेपर्स. 2025 ला किती गुण वाढले आहेत? 1750 एकूण गुण आहेत आणि किती पेपर आहेत? 9 पेपर आहेत. त्यामुळे गुणांमध्ये आपल्याला काय दिसतंय, तर गुणांमध्ये आपल्याला इन जनरल जो आहे तो 950 आहे, इतकी वाढ झालेली आहे, है ना, म्हणजे इतकी वाढ होणार आहे. आणि पेपर्समध्ये 3 पेपर्स ऍड होणार आहे. हा पहिला बदल मुख्य परीक्षेमध्ये जो जबरदस्त बदल आहे. म्हणजेच याच्यामुळेच गण्या म्हणते की बापू एमपीएससी झाली यूपीएससी, अरे होणार त्यामुळेच आहे, कारण की मुख्य परीक्षेमध्ये हा ड्रास्टिक चेंज झालेला आहे. यूपीएससीचा जशान तसा एमपीएससीने पॅटर्न घेतलेला आहे. मुलाखतीमध्ये सुद्धा यूपीएससीचा जो पॅटर्न आहे म्हणजे जेवढा गुणांक आहे तशाच सारखा गुणांक इथे घेतलेला आहे. बघा 100 गुण आतापर्यंत होते, आता मात्र 275 गुण म्हणजे 175 गुण वाढलेले आहेत, बरोबर आहे. आणि त्याच्यामुळे एकूण गुणांकामध्ये बदल झालेला आहे. एकूण गुण आधी 900 होते, 900 मध्ये मेरिट लागायचं, आता मात्र 2025 मध्ये मेरिट लागते. 2025 आणि तुमची 2025 आहे ना गुगली, जबरदस्त गुगली. 2025चा एकूण गुण याच्यासोबत तुम्हाला टक्कर द्यायची आहे. जबरदस्त मॅरेथॉनच होणार आहे. आधी बघा कशी दिसते हाफ मॅरेथॉन आहे ना, आधी कशी दिसते हाफ मॅरेथॉन, आता तर फुल मॅरेथॉन आपल्याला दिसून येते. तर हा संख्यात्मक बदल आपण मुख्य परीक्षेच्या संदर्भात मुख्यत्वे बघूया की मुख्य परीक्षेमध्ये हा जो बदल झाला आहे तर हा डिव्हिजन कसा आहे, म्हणजे पेपर वाईज बायफर्केशन कसं आहे ते आपण पाहूया.
बघा, 2025 ला राज्यसेवा मुख्य परीक्षामध्ये धुवूनच टाकणार आहे, है ना. बघा, आधी काय होतं, म्हणजे आतापर्यंत जे आहे ते मराठी इंग्रजीचा पेपर, बरोबर आहे, सामान्य अध्ययनचे 1 ते 4 पेपर, मराठीला आणि इंग्रजीला ब्रिटानिया 50-50, 50-50, 50 ऑब्जेक्टिव्ह म्हणजे गुलामारू आंदोलन आणि 50 म्हणजे लिखाण, अशा प्रकारे होतं. सामान्य अध्ययनला 150 प्रति पेपर, 150 गुण, 150 प्रश्न आणि 4 पेपर जर पकडले तर 600 दिसतंय, 600, बरोबर आहे. म्हणजेच आपल्याला काय दिसतंय की इकडे मराठी, इंग्रजी आणि सामान्य अध्ययन 1 ते 4 टोटल 800 गुण. इथे पण मराठी आहे पण 300 गुण, तिथे 100 गुण, इथे 300 गुण, म्हणजे किती वाढलेले गुण? 200 गुण वाढले. इंग्रजीमध्ये 100 गुण, इथे 300 गुण, म्हणजे 200 गुण वाढलेले आहेत. सामान्य अध्ययनमध्ये तिथे प्रति पेपर 150, इथे प्रति पेपर सामान्य अध्ययन 250, म्हणजे प्रति पेपर किती वाढलेले आहे? 100, म्हणजे एकूण 4 पेपरचे किती वाढलेले आहेत? 400, 400 गुण हे वाढलेले आहेत, बरोबर आहे. म्हणजेच एवढं जर आपण बघितलं तर आपल्याला असं दिसतंय की गुण वाढलेले आहेत. ठीक आहे, पुन्हा आता खाली जाऊया. आता हे 2024 संपलं, आता 25 मध्ये ऍडिशन काय आहे? त्या ऍडिशन मध्ये वैकल्पिक विषय म्हणजे ज्याला म्हणतो आपण ऑप्शनल सब्जेक्ट, तो ऑप्शनल सब्जेक्ट आलेला आहे. किती आहे? 1 आहे आणि त्याचे पेपर किती आहेत? 2 आहेत. प्रति पेपरला मार्क्स किती आहेत? 250. किती आहेत? 250 गुणिला 2 म्हणजे 500 मार्क्स. हे नवीनच आहे, हे एकदम नवीनच आहे, याच्यात काहीच घेणं देणं नाही, बरोबर आहे. आणि नंतर अजून एक आहे ऍड झालेला, तो आहे निबंध, तो पण 250 गुण आहे, हा पण ऍड झालेला आहे. त्याच्यामुळे हे जे आहे दोन गोष्टी ह्या ऍडिशनल आहेत, त्या 2025 पूर्वी नव्हत्याच, म्हणजे आतापर्यंत नव्हत्या, आता त्या ऍड होणार आहेत. मग आपल्याला एकूण गुणांक किती दिसतो? 1750. एकूण गुणांक किती दिसतो मुख्य परीक्षेचा? 1750. मग 1750 आहेत तर याचं आकलन करूया. बघा आपल्याला काय दिसतंय, 300 300 600 आहे, 1000 म्हणजे हे तर 1600 झाले, 1600 आणि 500 2100 झाले, आणि 2100 आणि 250 म्हणजे 2350 झाले. मग आपण मुख्य परीक्षेला काय वापर म्हणतोय? 1750 गुण आहेत. मग 1750 गुण आहेत तर मग इथले गेले कुठं? 2350. तर 2350 म्हणजे हे गुण नाही आहेत, हे गुण नाही आहेत, हे याचं ऍडिशन नाही आहे. म्हणजेच काय, हे तुम्हाला मुख्य परीक्षेच्या गुणांमध्ये ऍड केल्या जात नाही. इथे मात्र तुम्हाला काय दिसत होतं, मराठी आणि इंग्रजी हा पेपरचे गुण हे शेवटच्या ह्याच्यात ऍड होत होते. त्याच्यामुळे आता याचं महत्व हे फारच कमी झालेलं आहे. पण प्रत्यक्षात त्याचं कसं महत्व आहे आपण स्वतंत्रपणे याच्यावर चर्चा करूया.
आता गुणात्मक बदल बघूया. संख्यात्मक बदल बघितला है ना, मार्क्समध्ये वाढ झाली, पेपरमध्ये वाढ झाली, नवीन पेपर्स आले है ना. आता आपल्याला काय दिसतंय? गुणात्मक बदल. आतापर्यंत आपली परीक्षा कशी होती? आतापर्यंत राज्यसेवा मुख्य परीक्षा ही बिलकुल पूर्व परीक्षेसारखी गोला मारू आंदोलन, बस गोला मारायचा आणि परफेक्ट, काही टेन्शन नाही है ना. ज्याचा जितका जास्त अभ्यास तो परफेक्ट गोला मारायचा आणि गोला मारला की तो 100% पास व्हायचा, ॲश्युअर्ड रिझल्ट, अशा प्रकारचं स्वरूप होतं है ना. त्यामुळे तुम्ही बघा की याच्यापूर्वी ज्यांनी अभ्यास केला, मेहनत केली, त्यांचे सक्सेस रेट जो आहे, प्रॉबॅबिलिटी जी आहे ती छान होती. आता काय आहे तर आता गोला मारू आंदोलनाचा दी एंड, डिस्काव, खत्तमच होणार आहे. हे बघा, गोला मारू आंदोलन जे आहे हे खतम. मग काय राहणार आहे तर वर्णनात्मक आणि पारंपरिक है ना. वर्णनात्मक डिस्क्रिप्टिव्ह आहे, डिस्क्रिप्टिव्ह आहे म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे? लिखाण करायचं आहे. याला दुसरा पर्यायी शब्द काय? परंपरागत है ना, पारंपरिक आहे, बरोबर आहे, कन्व्हेन्शनल आहे. म्हणजे तुम्हाला लिहायचं, आता लिहायचं आहे तर त्याचे आपले डायनामिक्स ह्या परीक्षेमध्ये आलेत. कारण लिखाण म्हटलं तर लिखाणाच्या ज्या शैली आहेत त्या आवश्यक आहेत आणि लिखाण लिहिताना थोडासा इश्यू असा आहे की इथे आता OMR machine नाही आहे, इथे कोण आहे? तिथे आता आपला पेपर चेक करणारा जो आहे इन्व्हिजिलेटर, इव्हॅल्युएटर, तो इव्हॅल्युएटर आहे. आता इव्हॅल्युएटर असल्यामुळे मोठा प्रॉब्लेम आहे, बरोबर आहे. आता दोन व्यक्ती आहेत, आता मशीन नाही आहे आणि दोन व्यक्ती आहेत म्हणजे दोन मेंदू आहेत, दोन मन आहेत, दोन विचार आहेत आणि मग त्याचा परिणाम हा आपसुकच ह्या परीक्षेवर पडणार आहे आणि त्याच्यामुळे इथलं डायनामिक्स जबरदस्त राहणार आहे. हा पहिला गुणात्मक बदल. दुसरा आहे मराठी आणि इंग्रजी. हा आतापर्यंत ब्रिटानिया 50-50 होता, अर्धा लिहायचा अर्धा गोला मारायचा, लई सोपा होता, काहीच प्रॉब्लेम नाही. आता मात्र तसं नाही. आता काय आहे, संपूर्ण वर्णनात्मक, संपूर्ण लिहायचं आहे तुम्हाला. पुन्हा इथे संपूर्ण लिखाण लक्षात घ्या, मेन्स जो आहे ना तो लिहायचाच आहे आता, आता कुठेच गोला मारायचा नाही है ना, कुठेच नाही. नाहीतर जातील परीक्षेला काही जण असंच 2024 पर्यंत ज्यांनी दिलेली आहे आणि एकदम मुरून गेलेले आहेत आणि मग ते जातील, अरे OMR sheet आलीच नाही आणि वाट पाहत राहतील, असं होऊ शकतं है ना. त्या एकदम, कारण की आपण प्रेम करतोय ना MPSC वर है ना, आणि तेवढे जीवाभावाचे प्रेम करतोय की विचारू नका, आणि त्यामुळे 3-4 अटेम्प्ट झाले असतील तर असं काही होऊ शकतं. तर संपूर्ण वर्णनात्मक राहणार आहे मराठी आणि इंग्रजी भाषा पेपर. पण पण परंतु लिहिलेलं आहे, पण महत्वाचं काय आहे, आतापर्यंत यांचे गुण हे मेन्सच्या गुणामध्ये ऍड राहायचे, बरोबर आहे. आता मात्र ते कसे आहे, अर्हतकारी आहे, है ना, कसे आहे, अर्हतकारी, केवळ क्वालिफाईंग आहे, केवळ क्वालिफाईंग आहेत. तुम्हाला क्वालिफाय करायचं, पासच करायचं आहे, बाकी काहीही करायचं नाही आहे, है ना. म्हणजे क्वालिफाईंगचा क्रायटेरिया ठेवलाय, जसा प्रिलिमला सीसॅट आहे तशा प्रकारचा क्वालिफाईंग आहे, तिथे क्वालिफाय झाले तर ठीक आहे, लक्षात घ्या, है ना. त्याच्यामुळे आता याचं महत्व जे आहे मेरिटमध्ये येण्यासाठी, म्हणजे टॉप येण्यासाठी काहीही राहिलेलं नाही. त्याच्यानंतर निबंधाचा एक स्वतंत्र पेपर आहे, है ना. तर एक पेपर आहे आणि दोन निबंध आहेत. आपण पाहिला एक पेपर किती आहे, 250 गुणांचा आहे आणि दोन निबंध आहेत, म्हणून प्रत्येकाला किती गुण असतील, 125 125 आहेत, बरोबर आहे, राईट. म्हणजे तुम्हाला आता 3 तासाचा खेळ आहे हा. हा किती तासाचा खेळ आहे, 3 तासाचा खेळ आहे आणि 3 तासामध्ये तुम्हाला 2 निबंध लिहायचे आहेत, बरोबर आहे. हा एक नवीनच आहे. आता निबंध लिहा म्हटलं तर आतापर्यंत आपल्याला निबंध लिहायची सवय म्हणजे 15-15 मिनिटाची, आता निबंध लिहायचा आहे तर एक दीड दीड तासाचा, है ना. तर थोडस वेगळ्या प्रकारचं स्वरूप राहणार आहे. ज्यांनी UPSC दिलेली आहे आणि सोबत MPSC करतायत त्यांना अडचण नाही, पण जे एकदम हार्डकोर MPSC वर प्रेम करणारे आहेत आणि MPSC शिवाय दुसरं काहीच नाही, हेच माझी, है ना, असं ज्यांचं असेल त्यांना मात्र थोडसा अडचण येणार आहे. तर याच्यावर चर्चा करूया, काही प्रॉब्लेम नाही, है ना. तुम्ही सोबत राहाच, बिलकुल तुम्हाला प्रत्येक पेपरची स्ट्रॅटेजी सांगणार, प्रत्येक पेपर कसा हँडल करायचा, काय त्याची डेप्थ आहे, आणि आपण नॅरेशन पण बाकीचं करणार, ठीक आहे, ओके. आता आपण बघूया की सामान्य अध्ययन, सामान्य अध्ययनचे 4 पेपर आधी पण होते, आता पण आहेत. पहिले गोलामारो आंदोलनाचे होते, आता लिखाणाचे आहेत. परंतु त्यासोबतच त्यांच्यामध्ये गुणात्मक बदल म्हणजे असा की एकदम सिलेबसमध्ये ड्रास्टिक चेंज केला आहे आणि ड्रास्टिक चेंज असल्यामुळे आता याचं डायनामिक्स वाढलेलं आहे. जसं पहिला पेपर जर बघितला हिस्ट्री अँड जिओग्राफी, तर इथे हिस्ट्री अँड जिओग्राफी सोबत इंडियन हेरिटेज अँड कल्चर आहे, जिओग्राफी ऑफ the world आहे आणि सोबत सोसायटी असा शब्द दिलेला आहे, with some weightage of the to the Maharashtra असं म्हटलेलं आहे. त्यामुळे याची व्यापकता वाढलेली आहे. सेकंड पेपरमध्ये जर बघितलं तर आपल्याला कॉन्स्टिट्यूशन आणि लॉ होतं, आता मात्र कॉन्स्टिट्यूशन आणि लॉ सोबत आपल्याला काय दिसतंय? इंटरनॅशनल रिलेशन्स. काय दिसतंय? इंटरनॅशनल. हे बघा, इंटरनॅशनल रिलेशन्स ऍड झालेले आहे with some weightage to Maharashtra, बरोबर आहे. तिसरा पेपर जो आहे, आधी होता ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट आणि ह्युमन राईट्स, हा जो आहे हा मात्र राहिलेला नाही. हा कुठे ऍड झालेला आहे? हा सेकंड पेपरला सोशल जस्टिस ह्या पोर्शन खाली तुम्हाला दिसेल, इथे तुम्हाला तो ऍडिशन झालेला दिसेल. चौथा पेपर जो आहे आपला इकॉनॉमी प्लॅनिंग इकॉनॉमिक्सचा, तो आता थर्ड पेपरमध्ये दिसतोय. टेक्नॉलॉजी, इकॉनॉमिक डेव्हलपमेंट, बायोडायव्हर्सिटी है ना, environment, security, disaster management with some weightage of the to the Maharashtra. आणि फोर्थ पेपर जो आता इथला तिसरा काढला आहे तो सेकंडमध्ये गेला आहे. आता इथे नवीनच पेपर तुम्हाला दिसेल, चौथा पेपर, तो म्हणजे एथिक्स. बघा लक्षात येत आहे तुम्हाला, ethics, integrity and aptitude, ethics, integrity and aptitude हा नवीनच पेपर ऍड झालेला आहे. म्हणजे किंबहुना जर तुम्ही बघा ह्या चारही पेपर्सचं आकलन करा तर तुम्हाला असं दिसेल यूपीएससी मेन्स जे आहे सिव्हिल सर्व्हिसेस, त्या सिव्हिल सर्व्हिसच्या मेन्सचा सिलेबस जशानी तसा, जशानी तसा, डिट्टो डिट्टो जशानी तसा घेतलेला आहे. फक्त फरक काय आहे, इथे लिहिलेला आहे सम वेटेज टू महाराष्ट्र, कारण की एमपीएससी आहे. आणि याच्यातही लक्षात घ्या, इथे सम वेटेज म्हटलेलं आहे, इथे काय म्हटलंय विथ स्पेशल रेफरन्स टू. आधी महाराष्ट्रावर खूप जास्त भर दिला जायचा, आता सम वेटेज म्हटलेलं आहे, वर्ड मध्ये फरक आलेला आहे, हे पण लक्षात घ्या. त्याच्यामुळे आता याची नॅशनल आणि इंटरनॅशनल व्यापकता वाढलेली आहे आणि आपल्या राज्यस्तरीयची व्यापकता जी आहे थोडीशी कमी झालेली आहे. आता राज्य हे इंटिग्रेटेड स्वरूपात आपल्याला अभ्यास करायचा आहे, राज्यांच्या माहितीचा, राज्यांच्या परिस्थितीचा. आले लक्षात? ठीक आहे. आता आपण बघूया वैकल्पिक विषय. किती वैकल्पिक विषय दिलेले आहेत तुम्हाला, तर 26 दिलेले आहेत. या 26 पैकी किती घ्यायचा आहे, तर एक सब्जेक्ट तुम्हाला घ्यायचा आहे. किती वैकल्पिक विषय आहेत? 26. 26 पैकी तुम्हाला एक घ्यायचा आहे, त्याचे 2 पेपर्स राहणार आहेत. तर 26 जर तुम्ही आकलन कराल इथे तर तुम्हाला असं दिसेल की तुमच्या अकॅडमिकशी रिलेटेड सुद्धा काही इथे ऑप्शनल सब्जेक्ट्स दिसून येतात, काही नाही आहेत. तर बघूया नंतर याच्यावर व्हिडिओ आपण बनवूया आणि बघूया की एक्झॅक्ट कोणता ऑप्शनल घ्यायचा, काय घ्यायचा, कारण की हा खूप महत्वाचा आहे. किती गुण आहेत इथे? 500 गुण आहेत, लक्षात घ्या, एकूण 500 गुण आहेत, 250 250चे, 250 250चे. त्याच्यामुळे काळजीपूर्वक बरं, नेक्स्ट टू जनरल स्टडीज याचं वेटेज आहे. इंग्रजी मराठी गेलेलं आहे, ते अर्हतकारी झालेलं आहे. जे एकदम हार्डकोर होते ना इंग्रजी आणि मराठीच्या भरोश्यावर पोस्ट काढून घेईल बा म्हणणारे, है ना, तर ते राहिलेलं नाही, आता हा आलेला आहे. त्याच्यामुळे हे काळजीपूर्वक कसं निवडायचं त्याच्यावर स्वतंत्रपणे आपण चर्चा करूया, कारण हा खूपच महत्वाचा आहे. हा चुकला ना की तुमचं सगळं गणित चुकतं, ते कसं चुकतं ते पण चर्चा करूया. ठीक आहे, राईट. तर हा गुणात्मक बदल सुद्धा आपल्याला दिसून येतोय. म्हणजेच एकूणच स्पर्धक मित्र मैत्रिणींनो, जर तुम्ही आकलन करताय संपूर्ण बदलत्या अभ्यासक्रमाचा मुख्य परीक्षेचा, तर तुम्हाला दोन गोष्टी बिलकुल प्रकर्षाने लक्षात येतील. एक वाढीव गुणांक आणि दुसरं वर्णनात्मकता. ही चॅलेंजेस आहेत आता स्पर्धकासमोर. वाढीव गुणांक म्हणजे तुम्हाला दिसत असेल की मेन्सला जे आहेत है ना 800, इथे मात्र आता 1750, बरोबर आहे. इथे मात्र इंटरव्ह्यूला 100च, इथे 275, म्हणजे जबरदस्त वाढ झालेली आहे, बरोबर आहे. आता गुणांक वाढला तर दमछाक लागणार आहे, कारण मॅरेथॉन आहे असं मी आधीच सांगितलेलं आहे, मॅरेथॉन आहे. आता याच्यासोबत दुसरं आहे डायनामिक्स, ते म्हणजे वर्णनात्मकता. लिखाण करायचं आहे, है ना. लिखाण करतात ना आपल्याला असं लक्षात येईल की लिखाणामध्ये एक मेन इश्यू आहे, तो म्हणजे सब्जेक्टिव्हिटी येणार आहे. सब्जेक्टिव्हिटी येणार आहे, सब्जेक्टिव्हिटी येणार आहे म्हणजेच मी आधीच सांगितलंय की दोन व्यक्ती इथे स्पर्धक आणि इव्हॅल्युएटर राहणार. त्यामुळे दोन व्यक्तीचे मेंदू, त्यांची बुद्धिमत्ता, त्यांची लेवल, त्यांची विचार करण्याची लकब, आयडिओलॉजी आणि तत्कालीन परिस्थिती, जेव्हा पेपर चेक करते इव्हॅल्युएटर तेव्हा काय परिस्थिती आहे, त्यांनी काय विचार केलेला आहे, ह्या मानवीय जे डायनामिक्स आहेत ते मानवीय डायनामिक्स इथे येणार आहेत आणि त्याच्यामुळे मुख्य परीक्षा ही अत्यंत डायनामिक होणार आहे. हे आव्हान आहे, हे आव्हान आहे, लक्षात ठेवा, है ना. तर त्याच्यामुळे लिखाणाचे एक आव्हान तुम्हाला राहणार आहे, हे जबरदस्त राहणार आहे. गेटिंग the point? लक्षात आलं है ना, लक्षात आलं, ठीक आहे, ओके. तर अरे गण्या पुन्हा आला का बे गण्या, काय झाला? अरे भाऊ, MPSC राज्यसेवा मुख्य परीक्षेचा एवढा जबरदस्त झटका कसा झेलाचा का, काय इथं जुगाड सांग. मायला गण्या लमच्या, तू ना झांबल्या चरायलास लमच्या. स्ट्रॅटेजी बनवावं लागते, जुगाड नाही. अच्छा जाऊ द्या. स्पर्धक मित्रमैत्रिणींनो, आपण बघून घेऊया पुढील व्हिडिओमध्ये की एक्झॅक्ट हा जो बदल झालाय ते याच्यासाठी कशी रणनीती असली पाहिजे. तर सोबत राहा, आणि लाईक पण करा. आणि तुम्हाला जर व्हिडिओमध्ये अभ्यास केल्यानंतर अजून काही गोष्टींची आवश्यकता असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. तुमच्या कॉमेंटचं उत्तर देण्याचा मी पूर्णच प्रयत्न करेन. So all the best.